दोन. जिंकलं कोण? ससा आणि कासवाची गोष्ट तुम्ही ऐकली आहे ना? एकदा ससा आणि कासवाने धावण्याची शर्यत लावली. दोघेही धावू लागले. थोड्याच वेळात सशाने कासवाला खूप मागे टाकले. नंतर सशाने विचार केला, कासव तर खूप मागे आहे, तेव्हा आपण थोडा आराम करावा. ससा झाडाच्या थंडगार सावलीत झोपी गेला. कासव मात्र न दमता हळूहळू चालतच राहिले आणि कुठेही न थांबता ठरलेल्या ठिकाणी पोहोचली सुद्धा. ससा झोपेतून उठेपर्यंत कासवाने शर्यत जिंकली. पण पुन्हा काही दिवसांनी सशाने कासवाशी परत शर्यत लावली. यावेळी ससा हुशार झाला होता. तो न थांबता पळत राहिला आणि शेवटी सशाने शर्यत जिंकली. शर्यत हरल्यामुळे कासव निराश झाले. पण नंतर कासव स्वतः सशाकडे गेले आणि म्हणाले, आपण पुन्हा एकदा शर्यत लावूया, परंतु यावेळी स्पर्धेचा मार्ग मी ठरवणार. सशाने हो म्हटले. ससा वेगाने धावत नदीकाठी पोहोचला आणि थबकला. कासव मात्र हळूहळू चालत आले आणि सुरकन पाण्यात शिरले व पलीकडच्या झाडापाशी पोहोचले. कासवाने शर्यत जिंकली. पण कासवाला मात्र चैन पडेना. बराच विचार केल्यानंतर कासव पुन्हा सशाकडे गेले आणि म्हणाले, आपण पुन्हा एकदा शर्यत लावू. यावेळी देखील शर्यत नदी पलीकडच्या झाडापाशीच संपणार होती. शर्यत सुरू झाली. मात्र यावेळी शर्यत अनोखी होती. स्पर्धा सुरू झाल्यावर सशाने कासवाला पाठीवर घेतले व ससा वेगाने पळू लागला. नदीकाठी आल्यावर कासव सशाच्या पाठीवरून उतरले व पाण्यात शिरले. आता ससा कासवाच्या पाठीवर बसून नदी पार करून गेला. पलीकडच्या काठावरील झाडाजवळ पोहोचताच दोघांनी जिंकलो असे म्हणत मोठ्या आनंदाने एकमेकांना मिठी मारली. अशा प्रकारे ही शर्यत दोघेही जिंकले बरं का? या गोष्टीतून आपण काय शिकलो बरे? तर एकमेकांना नेहमी मदत करावी.